वसमत येथे आज रोजी अभिवादन सभा संपन्न. भारत देशातील राजकारण असो की समाजकारण असो, ज्यांचं नाव आजही अतिशय आदरानं घेतलं जातं असं संसदरत्न खासदार स्वर्गीय राजीव भाऊ सातव यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त वसमत शहर काँग्रेस कमिटी वसमतच्या वतीने आज दिनांक 16 मे 2024 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक वसमत येथे अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी उपस्थित मान्यवरांनी स्वर्गीय राजीवजी सातव यांच्या आठवणींना उजाळा दिला. या अभिवादन सभेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस माननीय श्री अ हफीज अ रहमान साहेब, काँग्रेस पक्षाचे नेते माननीय श्री डॉक्टर MR Kyatamwar साहेब, तालुका अध्यक्ष राजाराम खराटे, शहराध्यक्ष शेख अलीमुद्दीन, राष्ट्रवादी शहराध्यक्ष शेख आयुबभाई पापुलर, शिवसेनेचे माननीय नगरसेवक राजेश पवार, रशीद दोद्दीन सर, माननीय नगरसेवक रविकिरण वाघमारे, अ तोहिद अ वहीद, हारुणभाई दालवाले, अमानुल्ला खान पठाण, राजेश पटाईत, सरपंच यासीनभाई, इरफान शेख बाले, डॉक्टर नजीब, माननीय नगरसेवक नसीर कुरेशी, अरविंद कठाळे, मुजाहेद इनामदार, शेख नईम व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.